हॅलो गायज, मी शिवम कजारे आपलं कोकणी साज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी कोकणातून स्वागत करतो. तर मित्रांनो, पावसाळा सुरू झाला की रानभाज्यांना सुरुवात होते. तर मित्रांनो, आज आपण अल्ब्याना आलो. ते बघा, अल्ब्याना आलो होतो आणि अल्ब्याना इंग्रजीमध्ये मशरूम बोलतात. तर काही ठिकाणी वेगळंच काहीतरी शब्द आहे. आणि आता आम्ही अल्ब्याना आलो आहे आणि इकडे रानात अल्बी शोधतोय. तर इकडे जाऊ, अल्बी ही जमिनीतनं वर येतात. ते बघा, जमीन फाडून. हे बघा, खूप सारे अल्बी आज आलेत. इकडे बघा, तुम्हाला दाखवतो, खूप सारे. ते बघा, हे बघा, काय पांढर फुल आहे रानाला. चला तर मित्रांनो, हे काढतो सर्व. हे बघा, 1 2 3. याला खोल पटापट जाऊ दे, लोक रानाला फिरतायत जो. हे बघा काय आले ती बघा, काही काही पानारून गेलेत रे देवा. पानारून घ्यायची नसते. बघा, त्याच्यात भुंगे पडलेत, ती घ्यायची नाहीत. चांगले चांगले ती घ्यायची. बघा, हे पानारून गेलं आहे, हे पण पानारून गेलं आहे, हे पण पानारूनच गेलं आहे. चांगलं आहे, येतो. अशी अल्बी भेटली तर बरा वाटतो रानात फिरायला, नाही तर रान फिरून काय उपयोग नाही. चिक्कल चेप तेवढंच वाटतं. हे बघा, इकडे आपण पुढं रानाला जातो, महादेव टेम्पल वगैरे. इथं बघा, सोटली आहे हलबी. बांधा खालना इकडे सगळीकडनं जो लक्ष देऊन फिरायला लागतो. अशी टपोरी आली भेटली, टपोरी अटॅक कसं आहे, मस्त आहे ना. तर मित्रांनो, अल्बी आहेत ना, अल्बी म्हणजे महत्त्वाची आहे भाजी आहे. खूप सर्व लोकांना आवडते, पण काही जास्त काही प्रमाणात भेटत नाही. पण आज मला भेटले ते बघा, एवढी भेटलेत. कुठं आलो मी सकाळी किती वाजता उठलो, 5:38ला उठलो. इकडे बघा, रुकी साईडला आलो, <laughs> रुकीच्या सीमेमध्ये शिरलो. आता इकडे शिरवलीकडे जायला लागेल. आता डोंगरान डोंगरान जातो रुकीवाल्यांच्या चौटीपेतून. आता आपल्याला महादेव टेपत जायचं आहे. बस झाली एवढी अल्बी भेटली तेवढी, तरी पण शतो वर्षातून एकदा येतात ना. चौटेपचा कंपाऊंड कुठे गेला यो, दमलो पोरण. हे बघ, इकडे खाली रुकी गाव आहे.
आहे ना हा रुकी गाव, दापोली तालुक्यातील रुकी गाव. इकडे आमचं शेरवली गाव आहे. महादेव डेप्टीकडे बराच लांब झाला आहे, खूप लांब आलो. इकडे ते कंपाऊंड आहे डोंगरावरती, ते कंपाऊंड फिरत फिरत जातो. सध्या गवत तरी कमी आहे कोकणात, अजून काही गवत वाढलं नाही. जुलै महिना चालला आहे, भात लावण्याची कामं सुरू आहेत कोकणात आता सध्या तरी. त्यात नाही अलबी, अलबी म्हणजे काय लोकांना सोनं वाटतो. सकाळ सकाळ उठणं किती लोकं होती रानाला फिरत होती, तुम्हाला एवढी भेटलेत. कंपाऊंड गेला कुठं, भरपूर लांब आलो मी. दमलो. नारळ शेत वगैरे फिरतो खाली जाऊन, उंबर शेत वगैरेचा एरिया, आणि घरी जातो. कामावर जायचं आहे ना. वाजले पण खूप. बस भेटली पाहिजे सकाळची 9ची. हे बघा कंपाऊंड, हे कंपाऊंड आहे चौटेपीवरती, भरपूर मोठंसं कंपाऊंड आहे. त्याच्यातून आपल्याला आता उडी मारून जायचं आहे. उडी मारतो जरा एरियात फिरतो, जेणेकरून भेटली तर भेटली, कोण फक्त येऊन नको जायला. काय माहिती गेलेत काय कोण. भरपूर लोक फिरत आहेत आज. चला मी पण जातो. तर मित्रांनो आता घरात जायला निघालो आहे बघा, म्हणजे गावात आलो आहेच, आमच्या चव्हाण मित्राजवळ आलो आहे बघा. एवढी अल्बी जमलेत. आता इकडे या आमच्या वाडीतून खाली घराकडे जातोय. नंतर घरात गेल्यावरती दाखवतो तुम्हाला ओतून किती अल्बी आहेत ते. आता मित्रांनो पाऊस पण आला आहे. हे आमची वाडी आहे आणि हे बघा आता जातोय मी वाडीकडून घरात जातोय. वाडीतून अशी वाट वाट आहे. आता घरी चालू आहे, ओतून दाखवतो तुम्हाला, काही हरकत नाही. भाजी करताना आता भेटणार नाही, कामावर जायचं आहे. भाजी करताना व्हिडिओ बनवायला भेटणार नाही. पाऊस आला आता, पण पाऊस नव्हता. पाणी पाणी आहे बघा आमच्या पाय वाटा आहेत, गल्ल्या झाल्यात आमच्या गावात, जागा नाही राहिली शिल्लक. झाले शुभ मंगले मंगल दररोज रावणे कुठे गेली काय म्हणताव? पाऊस पाणी आहे हलवी. हो मग हे काय, हो आज बरीच पानातून किती गेले, काल फुटली. हो चला लोकांना दाखवत मजा येते, लोकांना दाखवली होती. लोकांच्या तोंडाला पाणी सुटेल. हे बघा गल्ल्या बघा आमच्या, छत्री पण अटकली. आई जाऊला, छत्र्या सुद्धा जात नाही आमच्या रस्त्यात, गल्ली आहे ना सर्व. ओके तर आपण आलो घरी. पुढे बघा हे आपलं घर आहे नवीन बांधलेलं.
पाणी येऊन गेलं वाटतं. झाले शेताने हे बघ तनू. तो आता आपल्या घरात जातोय आपण. तो दाखवतो किती अलबी आणले बघ, एवढे अलबी आणलेत. पाणी येऊन गेला काय? गुलाबाची फुलं पण लागलेत आपल्या दारात. हे बघा मस्त आहे की गुलाबी कलर आणि लाल कलर. चला घरी लाईट आहे ना, हे लाईट राजी लाईट लाव. तर मित्रांनो हे बघा आता मी अलबी वततोय, पूर्ण पिशवी भरले, चिपून आलेत.
गावातल्या आहेस दिसते
दाच गेलीस तर गेलीस तर दा घेऊन.
आ.
हे बघा एवढी अलबी भेटली आपली, एवढी टोप भरून भेटली. त्यातल्या वाटण्या करायच्या आहेत. आता भाजी करायची ते आता आपल्याला व्हिडिओ पण भेटणार नाही आपल्याला. असं
भाजी आता नाही हो तुम्हाला.
संध्या रात्री खाऊ येऊन, थोडी कामावून येते भाजी करायला. हे बघा हे धुवायला लागतील स्वच्छ, नंतर भाजी करायची असते. चाप धुवून घ्यायची, कारण मातीत नाही येतात ना, सगळं माती लागलेली असते.